नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. नऊ वर्ष दोन हजार पंचवीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातला आजचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओचं जे नाव आहे, आपण थंबनेल वाचला असेल, ऑनलाईन फ्रॉड आणि स्कॅम. दिवसभरात आपल्याला कुणातरी व्यक्तीला, आपल्यापैकी कुणातरी व्यक्तीला कुठून तरी फोन येतो आणि त्यातून आपल्याला काही सूचना दिल्या जातात, कधी कधी भीती दाखवल्या जाते आणि त्यामुळं आपला त्या स्कॅमशी संबंध येतो. खरं म्हणजे महिनाभर कष्ट करून घाम गाळून कमवलेला पैसा आपण आपल्या खात्यामध्ये सेफ म्हणून ठेवत असतो आणि परस्पर कोणीतरी त्रयस्थ व्यक्ती ज्याचा आपला परिचय नाही तो येतो आणि एका फोन कॉलवर, एका लिंकला क्लिक केल्याबरोबर आपण स्वतः त्याला ते एक प्रकारे मदत करतो आणि त्याला तो पैसा पाठवतो. क्षणात मंडळी खातं पूर्णपणे रिकामं होतं. या घटनांची सातत्याने वाढ झालेली आपल्याला दिसून येते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एखादा व्यक्ती अडाणी आहे, त्याला online banking, internet banking, PhonePe, Google Pay, BHIM Pay याबद्दलचं नॉलेज नसेल, त्याच्यासोबत असं काही झालं तर एक वेळेस ॲक्सेप्ट करता येईल की त्याला त्यातलं समजत नाही. परंतु गेल्या काही दिवसातील अनेक प्रकरणं जेव्हा पाहिली, जी सोशल मीडियाद्वारे व्हायरल झाली, न्यूजमध्ये आली, तर त्या प्रकरणातील ती ती व्यक्ती असलेली व्यक्ती हे सुशिक्षित होते, उच्च शिक्षित होते किंवा उच्च पदस्थ अधिकारी होते. याचा अर्थ ह्या फ्रॉडच्या माध्यमातून तुम्हा आम्हा प्रत्येकाचा एक मेंदू एक प्रकारे हँग केला जातो आणि त्या सूचना दिल्या जातात, त्या सूचना आपण फॉलो करतो आणि आपलं खातं रिकामं होतं. पर्यायाने आपल्याला जागरूक आणि सुरक्षित राहणं गरजेचं आहे आणि म्हणून ही माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं खरं म्हणजे आजच्या व्हिडिओची निर्मिती आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि हो, आजच्या आपल्या व्हिडिओतील दिलेल्या माहितीतून किमान एका जरी व्यक्तीचे पैसे वाचले तरीही आजच्या व्हिडिओचं सार्थक झालं असं मी समजेल. मागच्या काही वर्षात जनधन या योजनेमध्ये निघालेल्या अकाउंटची संख्या पाहिली किंवा लाडकी बहीण नावाखाली जी सुरू झालेल्या योजनेच्या नंतर वाढलेल्या अकाउंटची संख्या पाहिली तर सं अकाउंट जवळजवळ प्रत्येक व्यक्तीचा आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीला, आपण घरात जर दहा व्यक्ती असो, चार असो, पाच असो, तर प्रत्येक व्यक्तीचं जवळजवळ खातं आहे. विद्यार्थी असेल तर त्याचं सुद्धा खातं आहे. त्यामुळं त्या खात्याविषयी किंवा या ऑनलाईन फ्रॉडविषयी जनजागृती होणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकाने पार पाडावं यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. यातली बरीचशी माहिती तुम्हाला माहितीही असेल, परंतु इतरांच्या माहितीसाठी म्हणून आपण तो व्हिडिओ शेअर करा अशी आपल्याला विनंती करतो. तर या व्हिडिओची पार्श्वभूमी अशी मित्रांनो, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या मन की बात या सदरामधील दोन हजार चोवीस शेवटची मन की बातमध्ये एक विषय सांगितला, तो म्हणजे ऑनलाईन स्कॅम आणि ज्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट याबद्दल ते विशेषत्वानं बोलले. खरं म्हणजे हा विषय अनेक दिवसांचा सुरू आहे, परंतु जोपर्यंत त्याला एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून उचललं जात नाही तोपर्यंत त्याला वेटेज तयार होत नाही. पी एम साहेबांनी जेव्हा मन की बातमध्ये हा विषय घेतला त्यानंतर अगदी आर बी आय असेल किंवा विविध बँकांनी त्यांच्या त्यांच्या ग्राहकांकरिता काही टिप्स दिल्या, काही मेसेजेस गेले, काही मेल्स गेले आणि अलर्टच्या सूचना देऊन प्रत्येकाला सावधान राहण्याची सूचना केली. त्यांनी काही मीडियामधून ज्या काही आलेल्या गोष्टी आहेत त्यातली काही प्रकरणं मी आपल्याला सांगतो मित्रांनो. एका उच्च पदस्थ राहिलेल्या विधवा महिलेला तिच्या खात्यामधून चार कोटी रुपये परस्पर काढून घेण्यात आले. परस्पर नाही, ते तिच्या तिनं दिलेल्या हिंटनुसार, तिनं दिलेल्या प्रोव्हाइड केलेल्या माहितीनुसार काढले, परंतु त्याची रक्कम चार कोटी रुपयांची होती. विचार करा, उच्च पदस्थ सुपर क्लास वन अधिकारी राहिलेली ती महिला कर्मचारी आता ती वृद्ध आहे. म्हणजे अशांना जेव्हा एका अशा वृद्ध लोकांना टार्गेट बनवून सॉफ्ट टार्गेट चार कोटी रुपये काढले मित्रांनो. चार कोटी रुपये कमवायला अख्खं आयुष्य काही लोकांची पिढी जाते तरी एवढे पैसे जमत नाही, परंतु काही सेकंदात खाता रिकामा केला. दुसरी अजून एक घटना आहे, एका सेवानिवृत्त क्लास टू अधिकाऱ्याचे दोन कोटी दोन लाख रुपये काढून घेण्यात आले. आता ह्या सगळ्या बातम्या सोशल मीडियातून त्या मन की बातच्या नंतर समोर यायला लागल्या, म्हणून आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. एका आणि ही जी पुढची घटना मी जी सांगतो ही बँगलोरची आहे. ही अतिशय निंदनीय घटना आहे मित्रांनो. एक बावीस वर्षीय मुलगी आहे, तिच्या खात्यातून अठ्ठावीस हजार रुपये काढून घेतले. आता तिला जेव्हा फोन केला त्या स्कॅमरनं, त्याने असं सांगितलं की तुझ्या आधार कार्डवर आणखी एक मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे. ती म्हटली मला त्या नंबरचं काही माहीतच नाही. ती म्हटली माहीत असो की नसो, त्या मोबाईल नंबरला तुझा नंबर आधी रजिस्टर्ड आहे आणि त्या मोबाईल नंबरने एक कुरिअर बुक केलं होतं आणि ते कुरिअर पाठवत दुसऱ्या देशात पाठवलं जात होतं, ते आता आम्ही विमानतळावर पकडलेलं आहे, तिला त्यात अंमली पदार्थ आहे आणि मग त्या स्कॅममध्ये आता तू अडकली, तुझ्यावर आता ते सगळे गुन्हे दाखल होणार आहे आणि म्हणून करता तू तस्करी करते या आरोपाखाली तुला आम्ही डिजिटल अरेस्ट करतो आहे. जेव्हा तिला व्हिडिओ कॉल गेला, तिला व्हॉट्सअप कॉल गेला, व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवरती तिला तिची अंगझडती घेतली आणि त्या दुर्दैव मित्रांनो, ती अंगझडती घेताना तिला तिच्या घरात असताना व्हिडिओ कॉलवर सर्व कपडे काढायला लागले की तू ते ड्रग्ज किंवा तस्करी त्याची करत तर नाही ना, हे आम्हाला पाहायचं आहे. इतका निंदनीय हा सगळा प्रकार. केवळ अठ्ठावीस हजारासाठी एखाद्या मा-, माता भगिनीला, एखाद्या महिलेला अशा पद्धतीनं या परिस्थितीला जर सामोरं जावं लागत असेल, आज वेळ आपल्यावर नाहीये पण आपल्यावर येणारच नाही का, यासाठी आपण सागो-, सावध आणि जागृत होणं गरजेचं आहे मित्रांनो. आणखीन एक घटना आहे, एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला फोन गेला. फोन गेल्यानंतर त्याने सांगितलं आता त्याच्या रनिंग खात्यामध्ये जे काही पैसे होते त्याने ते, अं, त्यांना पाठवले पाठवले पाठवल्याच्या नंतर ती रक्कम झाली बारा लाख रुपये. परंतु हे कसं आहे, एखाद्या पिसाळलेल्या कुत्र्याला तोंडी जसं रक्त लागतं ना, तसं ह्या लोकांना एकदा पैसे पाठवले त्यांचा मोह संपत नाही, उलट ते जास्त जबरदस्तीने आक्रमण करतात आणि अकाउंट रिकामं करतात.
या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी पैसे पाठवले बारा लाख रुपयापर्यंत. नंतर त्या चोरांच्या असं लक्षात आलं की याच्या काही एफ डी आहे, त्याच्यामध्ये असलेले पैसे जवळजवळ ब्याऐंशी लाख रुपयांचे आहेत. आता सेवानिवृत्त झालेला कर्मचारी आयुष्यभर जी नोकरी केली, पी एफ ग्रॅज्युएटी जी मिळाली ती त्याने सेव्ह केलेली होती. ब्याऐंशी लाखावर त्यांचा डोळा आला आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला आत्ताच्या आत्ता ती एफ डी तोड, भलं काय करायचं ते करा, आत्ताच्या आत्ता आम्हाला पैसे पाठव. आणि तो त्याला इतकं प्रेशराईज केलं, त्याचा बीपी वाढला, त्याला घाम यायला लागला, तो कसा तरी करत बँकेत गेला. बँकेत गेल्यानंतर तिथं त्याने सांगितलं की मला ते माझ्या सगळ्या एफ डी तोडायच्या. बँक मॅनेजरने विचारलं, आता एकदम ब्याऐंशी लाख रुपये तुम्ही घेणार आहात, कशासाठी करायच्या काय? तर तो म्हणे नाही, तुम्हाला काय करायचं, माझे पैसे मला पाहिजे आणि मला ते तोडून द्या. परंतु त्याच्या त्या बोलण्यातून, त्याच्या वागण्यातून, त्याच्या शारीरिक देहबोलीतून असं लक्षात आलं की तो काहीतरी टेन्शनमध्ये आहे. पण तो बँक मॅनेजर देव समजा त्यांच्यासाठी, तो देवासारखा धावून आला. त्याच्या लक्षात आलं काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण हा व्यक्ती आणि ते चोर सारखे एकमेकाशी फोनवर बोलत होते. ते दर दहा मिनिटाला फोन करत होते. आणि मग त्या बँक मॅनेजरने तिथल्या पोलिसांना बोलावलं. पोलीस आले, त्यांनी त्या वृद्धाला बाजूला घेतलं, त्याला खूप असं विश्वासात घेतलं, त्याची चौकशी केली आणि तेव्हा त्यांना कळालं की हे पैसे बारा लाख रुपये चोरांना याच्या अगोदर देऊन बसलाय आणि पुढचे ब्याऐंशी लाख रुपये सुद्धा त्या चोरांनाच द्यायचे होते. मग त्याच्याकडून तक्रार लिहून घेतली आणि ते पैसे ताबडतोब सायबर गुन्हे शाखेकडून वळते करण्यात आले, त्याचे पैसे वाचले. पण प्रत्येक वेळी असा देवदूतासारखा बँक मॅनेजर आपल्या मदतीला येणार नाही, प्रत्येक वेळेस पोलीस सुद्धा आपल्या मदतीसाठी येणार नाही आणि प्रत्येक वेळेस आपण काय तेवढे त्या व्यक्तीसारखे नशीबवान ठरणार नाही की ज्याच्याकडे निदान ब्याऐंशी प्लस म्हणजे चौऱ्याण्णव लाख रुपये त्याचे वाचले. एकतर आपले एवढे असतीलही, वादच नाही, परंतु तेवढे आपले त्या त्यांच्यासारखे वाचतील यात मात्र शंका आहे. म्हणून आपण प्रत्येकानं सावध होणं गरजेचं आहे. आपण ह्या फ्रॉडचे ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धती थोड्याशा समजावून घेऊया. आपल्याला याच्या अगोदर माहिती होतं की जेव्हा नवीन नवीन यू पी आय आलं, फोनपे आलं की फोनपेवरून मग तुम्हाला काहीतरी आम्ही असं असं करतोय, आम्ही तसं तसं करतोय, तर त्या पद्धतीचे फोन यायचे, ते आपल्याला माहिती. पण यांचं स्वरूप बदललं, दिवस जसजसे पुढे गेले तसं तसं यांचं गुन्हा करण्याचं, चोरी करण्याचं स्वरूप बदललं. त्या स्वरूपाबद्दल आपल्याला थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे की कशा कशा स्वरूपाने हे फोन येऊ शकतात. तर पहिलं आहे सगळ्यात घातक असलेलं डिजिटल अरेस्ट. ही हे डिजिटल अरेस्ट करताना आपल्याला जेव्हा फ्रॉडचा फोन येतो तो फोन व्हॉट्सअप कॉलवर येतो आणि त्या फोन कॉलवरती समोरून एक व्यक्ती पोलिसांच्या वेशामध्ये टोपी घातलेला, इथं बिल्ले लावलेले, समोर भारताचे दोन फ्लॅग असलेला असा तो व्यक्ती आपल्याला फोन करतो आणि तो आपल्याला व्हॉट्सअप कॉलवर सांगतो की तुम्ही तुमच्या मोबाईलचा रिअर कॅमेरा चालू करा आणि घरात तुमच्या रूममध्ये कुणी बसलेलं नाही, कुणी समोर आहे की नाही मला ते पाहायचं आहे, आणि ते सगळं तो करायला लावतो. ते करायला लावल्यानंतर एवढं प्रेशराईज केलं जातं की तुम्ही अटकच होणार आहात. आता डिजिटल अरेस्ट म्हणून घरी थांबायचं की आम्ही दोन तासात येऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला आणून बसू ते तुम्ही सांगा. साहजिक आहे कोणी व्यक्ती म्हणेल की बाबा माझ्याकडून गुन्हा झालाय, गुन्हा नाहीच आहे परंतु गुन्हा झालाय असं भासवलं जातं आणि ते डिजिटल अरेस्ट केलं जातं. डिजिटल अरेस्टमध्ये एक व्यक्ती तीन दिवस डिजिटल अरेस्ट होता. किती गंमत आहे नाही मोठी. पण ऐका, भारतीय संविधानामध्ये न्याय संहितेमध्ये मग ती जुनी असेल किंवा आता नवीन बदललेली असेल त्यामध्ये डिजिटल अरेस्ट नावाचा प्रकार नाहीये. डिजिटल अरेस्ट ही संकल्पना संविधानातच नाहीये. त्यामुळं असं जर कोणी तुम्हाला आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतोय असं म्हणून जर कोणाचा फोन येत असेल किंवा कोणी स्कॅमर तुम्हाला फसवत असेल, सावध व्हा, त्याला सांगा तू तूच डिजिटल अरेस्ट हो, आम्ही डिजिटल अरेस्ट होणार नाही. त्याला अजिबात घाबरू नका. आपण घाबरतो, घाबरलो बस त्याचा कार्यक्रमच झाला पहा. तर त्याच्याकरता आपण सावध होणं गरजेचं आहे मित्रांनो. तर हे डिजिटल अरेस्ट नावाचा हा एक प्रकार आहे. दुसरा आता एक नवीन प्रकार सुरू झाला, तो म्हणजे कुठून तरी फोन येतो आणि तुमच्या आधार कार्डाचा मिसयूज झालेला आहे आणि त्याच्यावरती फलाना फलाना ठिकाणी एक आधार मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे, त्या रजिस्टर्ड असलेल्या मोबाईल नंबरवरून गुजरातला, नागालँडला किंवा चायनामध्ये किंवा जपानमध्ये या या विमानतळावरून कुरिअर पाठवलं जात होतं आणि ते कुरिअर सस्पेक्टेड आहे, ते संशयास्पद आहे, आम्ही ते पकडलं आहे आणि आम्ही आता त्या कुरिअर वर त्या पार्सलवर असलेल्या नंबर आधारे त्याच्यावर जोडलेल्या आधार कार्ड आधारे तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि मग ते जर तुम्हाला सोडवायचं असेल किंवा तुमची त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर असं असं तुम्ही करा. या पद्धतीनं तुम्हाला कॉल येतो. आता साहजिकच आधार नंबर आपण कितीतरी ठिकाणी वापरतो आणि आपला जो डाटा असतो, मग आधार असेल, पॅन असेल, तो साहजिकच कुठेतरी लीक होण्याची शक्यता आहेच की. मग असा कुठेतरी लीक झाल्याचं आपल्याला भासवलं जातं, परंतु अंमली पदार्थांच्या या सिस्टीममध्ये काय आपल्याला तिथं अडकवण्याचा प्रयत्न होतो आणि आपल्याला ते नको असते. आपण ताबडतोबच घाबरतो आणि त्या ठिकाणी मग ही लोक आपल्याकडून पैसे काढतात, ती सरळ पैसे टाकायला लावतात. तसं म्हणत नाही आम्हाला पैसे टाका, परंतु तिथूनच पण तो तो स्कॅम सुरू होतो की तुम्ही फोनपेवरून अमुक अमुक टाका आणि ह्या पासवर्ड टाका. पासवर्ड आपला टाकला, फोनपेमधून डेबिटेडसाठी गेलो की मेसेज येणारच तुम्हाला पैसे कटल्याचा. हे सरळ सरळ होतं. किंवा एखादं लिंक, एनी डेस्क नावाचं एक ॲप आहे, ते ॲप तुम्हाला डाउनलोड करायला लावतात. ते डाउनलोड केलं की आपल्या मोबाईलचा कंट्रोल हा सर्वच्या सर्व त्या स्कॅमरच्या ताब्यात जातो आणि आपला मोबाईल आपल्या हातात आहे पण चालवतो मात्र तो, आणि तो ताबडतोब सगळ्याच्या सगळ्या बँक अकाउंट्स आपले रिकामे करू शकतो. हा एक आहे कुरिअरद्वारे पार्सलच्या हिशोबाने केला जाणारा एक स्कॅम. आणखीन एक आहे S B I card. Credit card आपण सगळे वापरतो, जवळ बऱ्याच लोकांकडे आहे. मग क्रेडिट कार्डवर आपण काहीतरी उधारीत सामान खरेदी करतो आणि नंतर त्याचं बिल पे करतो. तर आपल्या नावे क्रेडिट कार्ड आहे, आज समजा असे लोकांची ती यादी बनवतात, तो डेटा त्यांच्याकडे आहे आणि आपल्याला फोन येतो की तुमच्या फलाण्या फलाण्या बँकेच्या क्रेडिट कार्डवरून कुठेतरी बँगलोरला, दिल्लीला, युपीला एवढ्या एवढ्या रुपयाची खरेदी झाली, त्याचं बिल तुम्ही पे केलं नाही, बिलाची रक्कम आहे पाच लाख रुपये. आता पाच लाख आपण कधी खरेदीच केलेली नसते, ती रक्कम तुम्हाला आत्ताच्या आता भरावं लागेल, नाहीतरी निदान त्याचा दंड तरी भरावा लागेल. किती दंड आहे? सोळा हजार रुपये आत्ताच्या आत्ता भरा. आपण म्हणतो यार आम्ही कधी खरेदीच केली नाही आमच्या, आता त्याचं पूर्ण डिटेल्स येतं. क्रेडिट कार्ड जे आहे त्याच्यावर खरेदी केलेली, त्याच्यावर असलेलं लोन किंवा उधारी, सगळं सगळं मेसेजेसमध्ये येतं. परंतु तो एवढा हँग आपल्याला केलं जातं की त्या माध्यमातूनही ते लोक पैसे आपल्याकडून काढतात. तिसरं एक ट्राय टेलिफोन ऑपरेटर डिपार्टमेंटमधून, टेलिफोन डिपार्टमेंटमधून आम्ही बोलतोय असा फोन येतो, तुमची केवायसी बाकी आहे, अपडेट तुम्ही केली नाही, उद्या संध्याकाळपर्यंत जर नाही केली तर तुमचा फोन डिस्कनेक्ट होणार. आता अशा माध्यमातूनही आपल्याला फसवलं जातं आणि आपल्याकडून पैसे काढण्याचा प्रकार होतो.
त्याच्यातच मनी लॉन्ड्रिंग की ट्रायमधून मनी लॉन्ड्रिंग लॉन्ड्रिंगचा एक विषय येतो की तुमच्या आधार नंबरवरून असा असा मोबाईल आणि त्याच्या तो अशा फोनपेला वापरलाय की जिथं मनी लॉन्ड्रिंग झाली इंटरनॅशनल, इतर देशामध्ये त्यातून पैसा पाठवणं आणि देवाणघेवाण झालेली आहे, म्हणून तुम्ही स्कॅमर आहात. आणि बरं, त्यांचं जे प्रेझेंटेशन असतं तो लगेच वर्दी घातलेला पोलीसवाला आपल्याला बोलतो. येणारा व्हॉट्सअप कॉलचा जो डी पी असतो त्याच्यावरती एखाद्या police inspector, I S, I P S अधिकाऱ्याचा तो लोगो लावलेला असतो. तुम्ही ट्रू कॉलरला सर्च केलं तर कुठल्या तरी पोलीस स्टेशनचं नाव सर्च होतं किंवा कुठल्या तरी माणसाचं नाव सर्च होतं, ते माणसाचं नाव म्हणजे फेमस असते. जसं की दुबे, पोलीसवाला दुबे, पांडे, शर्मा, सिंग, अशा उत्तर भारतातल्या लोकांचे ते मॅक्झिमम फोन आहे. तुम्ही जामतारा नावाचा सिनेमा पाहिला असेल, जामतारामध्ये साधारण गरीब असलेल्या फ्रॉड लोकांनी केलेला ते स्कॅम होते. परंतु हे कोटीच्या कोटी रुपयांचं जे फ्रॉड आहे हे गरीब लोकांचं काम मला तरी वाटत नाही. आणि याचं जाळं जे जामतारा समथिंग ज्या ठिकाणी होतं तिथून आता हे विस्तारलेलं आहे. बरीच लोकं त्याच्यात हुशार झाली, पण तेवढी साक्षरही झाली फ्रॉड करण्यामध्ये, असं या कारण त्यांची संख्या वाढलेली आहे. आणखीन एक आहे बघा, ते म्हणजे फोनपे कॅशबॅक. हे तर सगळ्यांच्या जवळजवळ पाठ झालेलं आहे. फोनपे कॅशबॅक, तुम्ही फोनपे चालवता मग तुमचा तुम्हाला एवढी एवढी कॅशबॅक मिळणार आहे, किती मिळणार आहे, तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये कॅशबॅक मिळणार आहे, आकडा असा सांगितला जातो. मग त्याच्याकरता काय तर एनी डेस्क नावाचा ॲप डाउनलोड करा किंवा तुमच्या फोनपेमध्ये जा आणि तुम्हाला ते असं असं करा आणि तुम्ही पासवर्ड टाका. पासवर्ड टाकला की आपले नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये त्यांना जातात, त्यांचा तर रुपये आपल्याला भेटत नाही. असेही अनेक जण गंडल्या गेलेली आहेत. जे नवीन नवीन फोनपे वापरायला लागले त्यांच्या बाबतीत हे नक्की झालेलं आहे. आणि काय माहिती का, फोनपे वापरणाऱ्यामध्ये किंवा डिजिटल पेमेंटमध्ये भारत हा जगात नंबर एकचा देश आहे. एवढ्या देशामध्ये टोटल वापरणाऱ्या लोकांपैकी दोन टक्के जरी लोक या आमिषाला बळी पडले ना तरीही ह ब ब ब मला वाटते एवढा मोठा चिक्कार पैसा चोरीला जाणार आहे आणि गेलाय, आजपर्यंत गेलाय. आता चोरीला जाणाऱ्या पैशातून रिकवर होणाऱ्यांची संख्या किती, तर ती अतिशय दोन ना तीन टक्के आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांचं फावत चाललं आणि लोकांनी स्वतःहून सावध होण्याची गरज निर्माण झालेली आहे. बघा, एखादा सोनसाखळी गळ्यातून चोरून नेली तर कुणीतरी त्याला पाहिलेलं असतं, आपण त्यात मदत केलेली नसते, पण इथं आपण स्वतः मदत करतो. चोराला तुम्ही पाहिलेलं नाही, पोलीसवाल्यांनी पाहिलं नाही. आता शेवटी सायबर क्राईम जरी असलं, सायबरची शाखा जरी असली तर त्यांची काही मर्यादा आहे. कोण कुठून तरी कमांड देतो आणि तो सगळा डेटाच्या आधारे चालणारा खेळ. त्याच्यामुळं उघडकीस येणाऱ्या किंवा रिकवर होणाऱ्या पैशाची संख्या कमी आहे. याच्यासाठी प्रत्येकानं सावध होणं हाच याच्यावरचा एक उपाय आहे. अजून एक दुसरं बघा, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. आता साधारण तुम्हाला माहिती आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आपलं प्रॉपर्टी डिक्लेरेशन आपल्याला करावं लागतं, सेव्हिंग डिक्लेरेशन करावं लागतं आणि त्यानंतर एक इन्कम टॅक्स आपल्याला भरावा लागतो, म्हणजे तो फॉर्म नंबर सिक्स्टीन त्या पद्धतीनं करावा लागतो. ह्या ह्या पिरियडमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आम्ही बोलतो आहोत आणि तुमच्या नावे, लक्षात घ्या, तुमच्या नावे दिल्ली, गुरगाव, उत्तर प्रदेश किंवा गुजरात अशा ठिकाणी एक कंपनी रजिस्टर्ड आहे. आपण विचार करतोय यार आमच्या नावानं नाही नाही तुमचंच आधार कार्ड त्याला लावलेलं आहे म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला आणि तुम्ही काय करा, त्या कंपनीनं टॅक्स भरलेला नाही, तो टॅक्स तुम्हाला भरायचा आहे. आता आता त्या कंपनीनं काय गोंधळ केला, ते कंपनीच नाही आहे, हे फक्त बनवलेली स्टोरी असते. मग त्या कंपनीनं न भरलेला टॅक्स तुम्हाला भरायचा आहे. किती रक्कम त्याची, मग कोणी बारा लाख सांगते, कोणी सोळा लाख सांगते. मग एक काम करा, बारा सोळा तेरा होते, पण त्यातला दंड तरी भरा. त्यातला दंड म्हणून निदान तीस पस्तीस हजार रुपये आपल्याला भरायचे सांगितले जातात. आता विचार करा, कंपनीनं टर्नओव्हर केला तो जो काय कंपनीच नाहीये पण क-, कल्पोकल्पित ते कंपनीनं केलेलं टर्नओव्हर काय तो वेगळा, त्याचा झालेला टॅक्स नऊ दहा लाख तेरा लाख रुपये, आणि त्या बदल्यात जर वीस तीस हजारात निपटत असेल तर आपण मात्र भरायला तयार होतो. बऱ्याच लोकांनी ते पैसे भरलेत. लोकां म्हणजे भरणाऱ्यांनी हँग, याला काय म्हणू, हिप्नाटिझम, हा एक फोनवर केला जाणारा हिप्नाटिझमचा प्रकार आहे. तो फोन आल्यानंतर मेंदू हँग केला जातो आणि जसा जसा मेंदू हँग होईल मग तो साम दाम दंड भेदाने त्याला अजून असं प्रेशराईज केलं जातं आणि लोक फसतात, बिलकुल फसतात. माझा दावा आहे, आपल्या परिचित असलेल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधले किमान दहा टक्के लोक याला बळी पडलेत. पन्नास ते सत्तर टक्के लोकांना, नवे नवे शंभर टक्के लोकांना एकदा तरी फ्रॉडचा फोन येऊन गेलेला आहे. आपण जे वाचले त्यांना धन्यवाद, पण जे फसले त्यांनी सुद्धा निराश होऊ नका. इथून पुढे काळजी घ्या, हेच याचं उत्तर आहे. आणखीन एक आहे बघा, लकी नंबर लॉटरी, हा सगळ्यात जुना प्रकार. तुमचा मोबाईल नंबर तुम्ही फोन पे चला रहे, तुम फेसबुक चला रहे, तुम व्हॉट्सअप इंस्टा चला रहे, मग त्यातले पाच हजार नंबर आम्ही असेच लकी नंबर काढले, त्यातून तुमच्या नंबरला मारुती कार लागली. आता मारुतीने आता डायरेक्ट ती महागडी गाडी कोणती बी एम डब्ल्यूच लागली म्हणताय तुम्हाला, आणि मग नाही तर मग तुम्ही काय करा, पंचवीस लाख घ्या, पंचवीस लाख घेता का बी एम डब्ल्यू घेता, अशा पद्धतीचं विचारलं जातं. आणि गाडी जर घ्यायची असेल तर तुमचे कागदपत्र मला पाठवा आणि आम्ही ते रजिस्ट्रेशन करतो, त्यासाठी काही पैसे लागतात, किंवा म्हणजे कॅश पैसे जर घ्यायचे असतील तर त्यासाठी आम्ही रजिस्ट्रेशन करतो, पंचवीस हजार रुपये पाठवा. साहजिक आहे, कोण रिकामं कोणाला पैसे द्यायला, मला सांगा. आपल्या हक्काचे पैसे मिळत नाही. आता मी स्वतः वीज कामगार आहे, आपण सगळे बरेच प्रत्येक ठिकाणी काम करतो, हक्काचे केलेल्या कष्टाचे पैसे लवकर देत नाही डिपार्टमेंट कोणतंही. असं कोणी खाजगी डिपार्टमेंट आणि लकी ड्रॉमध्ये तुम्हाला कार द्यायला कोण रिकाम आहे? हां, एक त्याला जर सांगितलं ना, तू पंचवीस लाख मला देणार आहे ना, एक काम कर, माझ्या प्रोसेसिंगचे तीस हजार रुपये तू त्या पंचवीस लाखातून कापून घे आणि बाकीचे मला पैसे पाठवून दे, ते पाठवत नाही. कारण त्यांना मग लगेच कळतं का नाही हा जरा हुशार आहे, हा जरा हुशार. तर आपली हुशारी आपल्याला वाचू शकते. आणखीन एक आहे बघा, आता जसं मध्यंतरी लाईट बिलाचं आलं होतं, आजही फोन येतात ते, ते काय करतात, आपण फोनपेवरून लाईट बिल भरतो, आपला कंझ्युमर नंबर टाकतो, कंझ्युमर नंबरला आपला मोबाईल नंबर अटॅच केलेला आहे, कंझ्युमर नंबर ते सर्च करतात, त्यानुसार मोबाईल नंबर त्यांना दिसतो, ते त्याच्यावर कॉल करतात, तुमचं हे हे बिल बाकी आहे आणि काय करा की तुम्ही लगेच आज संध्याकाळी दहापर्यंत पैसे भरा, नाही भरले तर तुमची लाईट कट होणार आहे, आणि ते पैसे भरायला लागतात आणि ते पैसे तिकडे जातात. तर हाही एक लाईट कट होण्याच्या नावानं होत असलेला स्कॅम आहे. आणि त्याच्यामुळं असा महावितरणकडून रात्री बेरात्री आणि व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप कॉल अजिबात जात नाही. महावितरणचे कर्मचारी जर असतील लाईट बिलाशी संबंधित, ते प्रत्यक्षात तुम्हाला भेटतील किंवा प्रत्यक्षात कॉल करतील आणि, आणि असा फ्रॉड ते करत नाहीत की आता त्या बोलणाऱ्याच्या ट्युनिंगवर सगळं काय डिपेंड आहे. येणारा कॉल जर हिंदी भाषिक आहे, मी तर सांगेल बिलकुल कट करून टाका, काही फरक पडत नाही. एखादा महत्त्वाचा जरी असलं ते काम नाही झालं तरी चालेल, कारण माझा जेवढा अनुभव याच्यामध्ये आहे की मला जेवढी काही माहिती मिळते मिळाली आहे ती, असे फ्रॉड करणारे मराठी बोलणारे लोक मला अजून तरी दिसले नाही. हा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्माण केलेल्या स्वराज्याचा संस्काराचा, संतांच्या संस्काराचा हा परिणाम आहे की असे फ्रॉड करणारे व्यक्ती महाराष्ट्रातील नाहीत, मराठी बोलणारे नाही. हे त्यांची भाषा तिकडे घसरणारी आहे. युपी, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, साधारण उत्तर भारतातली ही सगळी मंडळी आहे. भाग पहिला. भाग दुसरा, जरी फोन आला घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील प्रत्येकाला या बाबतीत सांगा. आणि काय असते, घरात दहा लोक जरी असले तर दहा लोक दहा जणांना आपलं आयकॉन मानत असतात. ते कदाचित बाहेरचे असतील किंवा घराचे असतील. त्या प्रत्येक आयकॉनला आपल्या घराजवळ गल्लीत कुणीतरी असा उच्च शिक्षित असेल किंवा क्राईम गुन्हे गुन्ह्याशी संबंधित पोलीस खात्यात किंवा ॲडव्होकेट वकील असेल तर त्याचा सल्ला यामध्ये घ्यायला तुम्हाला काहीही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मला एक विषय येतो सांगायचा, तो म्हणजे न्यूड फोटो पॉर्न मॉर्फिंग करून जे काही दाखवलं जातं त्यास युवक वर्ग जास्तीत जास्त फसत चाललाय. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्या एका जवळच्या नातेवाईकाला एक व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आला, त्याने तो उचलला आणि सहज असा समोर घेऊन बोलला. त्याचं फक्त एवढं मुंडकं त्या फो कॅमेऱ्यामध्ये दिसत होतं. तीस सेकंद तो समजा कॉल चालला आणि अर्ध्या पाच ते दहा मिनिटांनी तिकडून काही व्हिडिओज आले. त्या व्हिडिओजमध्ये ते न्यूड व्हिडिओ होते, ते पॉर्न व्हिडिओ होते आणि या व्यक्तीचा, माझ्या पाहुण्याचा हा फेस त्या व्हिडिओतील त्या जेंट्सला लावलेला होता आणि दुसरी एक महिला, ती कोण कुठली असेल, त्या तो मार्फिंग केलेला व्हिडिओ याला पाठवला आणि याला सांगितलं की तू <clears throat> असा असा काही काय हे करत होता, त्या महिलेसोबत होता आणि म्हणून तुझा आता व्हिडिओ व्हायरल झाला ना, आता तुझ्यावर आम्ही केस करणार आहे, पैसे टाक. यांना वाटलं आता एकदा झालं, दोनदा झालं, पण ते सोडतच नव्हते. एक तासामध्ये पंचवीस तीस कॉल करून त्याला वैताग दिला आणि मग त्याने काय केलं, त्यांना आधी एक हजार रुपये टाकले. हजार टाकले तर ते पुन्हा म्हणजे नाही, अजून टाकावे लागतात. बरं, प्रत्येक वेळी बोलणारा व्यक्ती वेगळा. पहिला हजारात मिटला, याला वाटलं चला संपलं, दुसऱ्यानं पुन्हा दोन हजार मागितले. असं करता करता साडेआठ हजार रुपये त्यानं भरले, पैसे संपले. मग त्याने मला फोन केला की असं असं झालंय. त्याला सावध केलं, त्याचं समुपदेशन केलं आणि त्याला सांगितलं की तू पैसे दिले संपला, पैसे देऊ नको, तुझं काहीच होत नाही. का काय होतं, एखाद्याचा नग्न फोटो केला आणि तो फोटो आम्ही व्हायरल करू अशी धमकी देणं आणि त्याद्वारे पैसे काढणं, हा जो प्रकार आहे ना, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. तुमचा फोटो नग्न स्वरूपात व्हायरल झाला तरी, कुणाचाही झाला तरी कोणाला इंटरेस्ट आहे? समजा कल्पना करा, मी मी माझा नग्न फोटो काढला आणि तुम्हाला तुम्हाला आवडेल तो का पाहायला? नाही आवडणार. बरं, माझे नातेवाईक माझा नग्न फोटो पाहून काय वाटतं, त्यांना काय वाटेल, काय वाटणार आहे? मी जेव्हा छोटा होतो तेव्हा माझ्या सगळ्या नातेवाईकांनी माझ्या शरीरातला प्रत्येक भाग पाहिलेला आहे, मी का विसरतोय? आपणही विसरू नका. तुम्ही जेव्हा लहान होता, अतिशय छोटे, जन्माला आले तेव्हा तेव्हा आनंदानं तुम्हाला आंघोळ घालणं, तुमची शी सू करणं, धुणं, हे सगळ्या गोष्टी आपल्या घरच्यांनीच केलेल्या आहेत. म्हणजे जगावेगळा कुठला पार्ट आपल्याकडे नाहीये की ज्याची आपल्याला भीती वाटावी. म्हणून घाबरू अजिबात नका. आणि उलट सांगू तुम्हाला, फेसबुक आणि यूट्यूब हे दोन्हीही चॅनल याला लॉकिंग टाकलेली आहे. काय लॉकिंग टाकलेली आहे? आजही जर तुम्हाला स्वतःहून वाटलं की तुम्हाला एखादा न्यूड फोटो किंवा नग्न फोटो अपलोड करायचा आहे, त्याच्यावरती बंधनं आहेत यूट्यूबमध्ये, फेसबुकमध्ये सुद्धा बंधन आहे. मी उलट म्हणेन, जर कोणी असं म्हणत असेल ना मी तुझा फोटो, मी तुझा व्हिडिओ व्हायरल करतो, त्याला म्हणा करच तुझ्यात दम आहे तर.
नाही करतो आणि होतच नाही, कारण फेसबुक, यूट्यूब त्याला लॉक करतात. म्हणून कुणीतरी माझा नग्न फोटो पाहिन पाहून त्याला काय वाटेल, काही वाटू नका. समाजात कुणाला कुणाशी काही देणं घेणं नाही आहे. तुमचा नग्न फोटो पाहण्यात कुणाला कोणताही इंटरेस्ट नाही आहे. घाबरू नका, अजिबात घाबरू नका. असं काही झालं, मी काही गुन्हा केला आणि लगे पाकिस्तानचे बॉर्डरच मी पार केली ना, आता मी काय करू, अशा जर स्वभावात आणि अशा विचारात जर आपण राहत असू तर आपल्याला सावध होण्याची गरज आहे दादा हो. एक एक दिवस कष्ट करून आपण जर जगत असू, अगदी मोलमजुरी करणाऱ्याला पाचशे रुपये रोज मिळतो, त्याच्या खात्यातून जर असे दहा वीस पंधरा हजार रुपये काढून घेतले जातात जात असतील, त्याचा महिनाभर कसं करायचं त्याने, त्याच्या मुलाची फीस वगैरे, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर त्याच्यातून सावध होणं आणि प्रत्येकानं सतर्क राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी थांबतो. काही राहिला असेल तर ते पुढचा अजून एखादा व्हिडिओ भाग बनवूया. आपल्या सगळ्यांना विनंती, आपल्याला या असा कोणाचा फोन आला होता का त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की लिहा. याच्याशिवाय अजून चोरी करण्याच्या काही नवीन पद्धती, डिजिटल अरेस्ट किंवा अशा जर असतील तर त्या तुम्हाला माहीत असतील तर त्याही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आपण त्याच्यावर नक्की बोलण्याचा प्रयत्न करू. सावध राहा, सावध सतर्क राहा आणि प्रत्येकाला सुरक्षितपणे ठेवा, प्रत्येकाची काळजी घ्या. एवढंच या ठिकाणी बोलतो. नऊ वर्षाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद, नमस्कार.